नमस्कार. खानापूर तालुका पंचायतमध्ये आमदार हलगेकरांचा वाळू टंचाई, हत्तींचा त्रास व दिरंगाईवर कडक भूमिका. गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी खानापूर तालुका पंचायत येथे आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील सर्व शासकीय अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. बैठकीत आमदारांनी वाळू टंचाई, जंगली हत्तींचा वाढता त्रास, तहसील कार्यालयातील प्रलंबित कामे आणि रेशन कार्ड वितरणातील विलंब या मुद्द्यांवर अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. बैठकीत सर्वप्रथम वाळू प्रश्नावरून आमदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गेल्या तीन वर्षांपासून सुरू असलेला वाळू उपसा अचानक का बंद करण्यात आला, याबाबत तातडीने स्पष्टीकरण देण्याचे आदेश त्यांनी संबंधित विभागाला दिले. महालक्ष्मी जत्रेच्या पार्श्वभूमीवर घरांच्या दुरुस्ती व बांधकामासाठी जनतेला वाळू उपलब्ध नसणे ही गंभीर बाब असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वाळूअभावी तालुक्यातील मोठा वीट व्यवसाय ठप्प झाला असून सामान्य नागरिक व व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. जंगली हत्तींच्या प्रश्नावर आमदारांनी वन विभागाकडून सविस्तर माहिती घेतली. जंगल भागातील पिकांचे अतोनात नुकसान होत असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. नुकसान भरपाई तात्काळ देण्यासोबतच हत्तींच्या बंदोबस्तासाठी ठोस उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी दिले. तहसील कार्यालयातील प्रलंबित कामांवरूनही आमदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सामान्य जनतेला हेलपाटे मारायला लावू नका, कामे वेळेत पूर्ण करा, असा सज्जड दम अधिकाऱ्यांना भरला. तसेच तालुक्यात ज्या नागरिकांकडे रेशन कार्ड नाही त्यांना नवीन रेशन कार्ड तातडीने मंजूर करून वाटप करण्याचे आदेश संबंधित विभागाला देण्यात आले. बैठकीच्या शेवटी आमदार हलगेकर यांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला, प्रशासनाने जनतेच्या कामात आडकाठी न आणता त्यांना सहकार्य करावे, अन्यथा कुणाचीही गय केली जाणार नाही.